मी उन्नती जगदाळे या कार्यक्रमात स्वागत करते शंभराव्या अखिल भारतीय नाट्य संमेलनानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रभर गेले वर्षभर वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं नाट्यसंमेलना स्पर्धा झाल्या एकांतिका झाल्या आणि आनंदाचा एक भाग म्हणजे वीस फेब्रुवारी ते दोन मार्च या कालावधीत मुंबईमध्ये महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होत दोन मार्च हा नाट्य महोत्सवाचा समारोप दिन त्याचाच हा दूरदर्शन वृत्तांत हॉकीवूड नाटक समृद्ध होण्यासाठी तसच कलाकारांना वेळोवेळी प्रोत्साहन मिळण्यासाठी अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनात वेगवेगळ्या कार्यक्रमांचा आयोजन करण्यात आलं तसच नाट्य परिषदही आपली भूमिका चोखपणे बजावते आहे आपल्या सोबत आहे कार्यवाहक अजित भिरे आपण त्यांना विचारूया नेमकं नाट्य संमेलन यामध्ये आपण काय काय करण्यात आलं गेली वर्षभर म्हणजे अखिल भारतीय जे नाट्य संमेलन होत त्या निमित्तानं वर्षभर महाराष्ट्रभर नेमके काय काय कार्यक्रम सादर करण्यात आले कार्यक्रम करण्यात आले अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे प्रमुख कार्यवाह आदरणीय अजित भुरे सर आपल्या सोबत आहे नमस्कार सर एकूण असा आपला नाट्य महोत्सव मुंबईतला खूप आनंददायी वातावरण आम्ही गेले म्हणजे वीस तारखेपासून आपण हे सगळं राबवत आहात आणि वेगळ्या वेगळ्या भाषांसाठी नाटक पण आहे ना तर कसं वाटतंय नाही निश्चितच आनंद होत कारण गेले काही दिवस इथे निर्मिळाल्या भाषांमधल्या निर्मिळाल्या प्रांतांमधले कलाकार येऊन त्यांनी नाटक सादर केली पहिल्यांदा बंगाली झालं मग त्याच्यानंतर तमिळ नाटक झालं हिंदी नाटक झालं आणि आपल्या महाराष्ट्रातली निर्मिराळी मराठी कलावंत सुद्धा आहे त्यांनी सुद्धा गेले दहा दिवस निर्मिराळी नाटक इथे सादर केली आणि अतिशय छान असा एक प्रतिसाद या अख्या महोत्सवाला मिळाला शंभराव्या नाट्य संमेलनाचा भाग म्हणून मुंबईच्या वतीनं हे नाट्यमहोत्सव जब्बार पटेल त्यांचं मार्गदर्शन आणि विजय केंगरे आणि योगेश राऊ गेंद्रे या दोघांनी आम्हाला मदत केली हे करण्यामध्ये खरं म्हणजे हा जो कार्यक्रम झाला ना त्याच्या आधी महाराष्ट्रभर महाराष्ट्रावर ठिकाणी या शंभराव्या नाट्य संमेलनाच्या निमित्ताने आम्ही विभागीय संमेलन घेतली खूप ठिकाणी घेतली महाराष्ट्रभर म्हणजे पुणे पिंपरी चिंचवड नगर बीड सोलापूर उस्मानाबाद या सगळ्या ठिकाणी छोटी छोटी संमेलनं झाली आणि मुंबईमध्ये जो महोत्सव झाला गेले काही दिवस झाले त्याचा समारोप आज माननीय आशियाची शेला यांच्या उपस्थितीत मराठी हिंदी इंग्रजी बंगाली तमिळ कोकणी म्हणजे अशा विविध भाषांमधल्या नाटकांचा आस्वाद आपल्या इथल्या कलाकारांना नाट्यप्रेमींना घेता आला आणि याने नक्कीच ज्ञानाच्या कक्षा रोंदवल्या तिकडची जी रंगभूमी आहे जवळ जवळून बघायला मिळते छान आपला असा प्रयत्न होता कारण एक मार्च रोजी आपण खूप छान पद्धतीने ज्या स्पर्धांचं आयोजन केलं होतं त्याचा कार्यक्रमही आपण दिला आपण कलाकारांना बक्षीस बक्षिसही वितरित केली तर थोडं त्याविषयी सांगा मग नेमकं ते स्वरूप काय शंभराव्या नाट्य संमेलनाच्या निमित्ताने नाट्य जागर नावाचा एक उपक्रम राबवला होता आणि त्या जागर मध्ये ज्या एकांकिका नाट्य छोटा छटा बालरंग कलावंत यांनी जे नाट्यप्रयोग सादर केले त्यांना आम्ही मुंबईमध्ये आमंत्रित केलं होतं आणि त्यांनी मुंबईतल्या रसिकांसमोर त्यांची कला सादर केली आणि आज तीन एकांकिका ज्या सवाईमध्ये आलेल्या पहिल्या तीन एकांकिका आहेत इथे सादर करणार आहोत ज्या एक विस्तृत आढावा नाट्य कलावंतांना गेल्या काही वर्षात जे काही चाललंय त्याचं एक या निमित्ताने मिळेल असे त्या मजा फारच छान आपली भूमिका आहे आणि या निमित्तानं नाट्यप्रेमींना आपल्याला ना काय सांगावं असं वाटतंय रसिकांना काय सांगावं असं वाटतंय आणि येणाऱ्या काळामध्ये मराठी नाटर हे कशा पद्धतीने असणार आहे नाट्य रसिक आम्हाला नेहमीच चांगला प्रतिसाद देत आलेले आहेत आणि नाट्य परिषदेचा हा जो शंभराव्या नाट्य संमेलनाच्या निमित्ताने हा उपक्रम राबवला आहे त्याला खरोखरच अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद रसिकांनी दिला त्याबद्दल मी पहिलं म्हणजे त्यांचा पा, मनापासून आभार मानतो त्यांचे आणि अशा प्रकारच्या ऍक्टिव्हिटीला नाट्य परिषदेला नेहमीच त्यांनी प्रोत्साहन द्यावं अशी विनंती करतो आणि तुम्ही आता म्हणा मराठी नाटक हे नाट्य रसिकांनी जगवलेलं आहे प्रायोगिक असो व्यावसायिक असो आम्ही या नाट्य महोत्सवामध्ये आम्ही परिसंवाद ठेवले होते त्यालाही उत्स्फूर्त प्रतिसाद होता खूप चांगल्या कलाकारांनी तर भाग घेतला हवामान केंद्रीय किंवा सुमारे बुलढाणी सरसे दिग्गजांनी अशा प्रकारच्या नाट्यमहोत्सवाचं किती आवश्यकता आहे हे तिकडे प्रतिपादन केलं आणि सगळ्याच दृष्टिकोनातनं एक अतिशय चांगल्या प्रकारचा महोत्सव झाल्याचं सगळ्या रसिकांचं कलाकारांचं असा एक प्रतिसाद नाट्य परिषदेच्या नियामक मंडळ सदस्य आदरणीय वैजयंती विनाय आपटे आपल्या सोबत आहे खूप आनंदाची गोष्ट आहे खर तर खूप असं दोथ देणं नाटकाला आपटेजींचं होतं आणि ते खूपच नाट्य रसिकांच्या हृदयातलं नाव आहे आणि असं करत असताना आपण की असं कार्य करत आहात काम करत आहात काय सांगाल त्याविषयी तर चाळीस वर्ष त्यांनी नाट्यकलेची सेवा केली निर्माता दिग्दर्शक अभिनेता सगळ्याच त्यांनी काम केल्या गणेरंग अनेक नाटकांशी मेहनतही केली तर त्यामुळे आम्ही तेच कार्य केले त्यांच्यामध्येच आवडली फार छान आणि आनंद आहे कारण रसिकांना देणं देत राहणं हा त्यांचा स्वभाव होता आणि त्यांचा बसा आपण हा नेता आहे ही खूप आनंदाची गोष्ट आहे नाट्य महोत्सवाच्या निमित्तानं काय वाटतं आपल्याला की काय कलाकारांना या निमित्तानं देता आलंय आणि प्रेक्षकांना मिळालं हा नाट्यमहोत्सव शंभराव्या नाट्य संमेलनाच्या आहे मुंबई विभागाने म्हणजे मध्यवर्ती शाखा नाट्य परिषदेची त्यांनी आयोजित केला आणि या वर्षीचे जे संमेलनाचे अध्यक्ष आहेत डॉक्टर जगभार पटेल त्यांनी ही पहिल्यांदा संकल्पना मांडली की अशा प्रकारे आपण नाट्यमहोत्सव करूया की बहुभाषिक नाट्य महोत्सव वेगवेगळ्या भाषातली नाटकं पण आपण बघायला पाहिजे मराठीमध्ये नाटक भरपूर होता ते रंगभूमीचा मोठा वारसा आहे मराठीमध्ये आणि प्रेक्षक बी आणि प्रेक्षकांचा प्रतिसाद सध्या मराठी नाटकांना प्रेक्षकांचा पण इतर भाषातली नाटकं सुद्धा आपण बघणं जरूर आहे आणि म्हणून आम्ही या निमित्ताने हिंदी गुजराती बंगाली अशा वेगवेगळ्या भाषातल्या नाटकांचा महोत्सव आयोजित केला होता आणि त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळाला यशनाट्य म्हणजे प्रायोगिक नाटक असो मुलाखती असो त्याच्यानंतर आम्ही परिसंवाद घेतले आजचं नाटक उद्याचं नाटक या संबंधात त्याच्यात अनेक रंगकर्मी सहभाग नोंदवला तर कुटुंब भरतील म्हणजे नाटक बघायला तर सगळ्या पुढच्या भरल्या खाली पण प्रेक्षक बसतील म्हणजे भारतीय बैठक तिथे झाली आणि तिथेही प्रेक्षक बसतील तर त्यामुळे प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि त्यावरून लक्षात आलं की अशा पद्धतीचे नाट्यमहोत्सव होणं खूप गरजेचं आहे तरुणांचं उभं किती खूप आहे ते सांगते की ह्या निमित्ताने म्हणजे आपली जनरल समजूत अशी असते की आता मराठी नाटकाचा ना प्रेक्षक हा महिन वयन आणि त्याच्यावरचे आहेत सिनियर सिटीजन आणि तरुण वर्ग येत नाही मराठी नाटक बघायला पण तुम्ही ह्या नाट्यमोत्सव प्रेक्षक वर्ग जर बघितला तरुणाईचा उत्साह एवढा होता आणि आपण आता बघितलंही असेल की ह्या वर्षी काय म्हणजे गेल्या काही वर्षात तरुणाई खूप आलेली आहे मराठी लेखक असो दिग्दर्शक असो अभिनेते असो तर या निमित्ताने तरुणाईची सुद्धा खूप मोठी वर्दळ बघायला मिळाली नक्कीच सर तुमच्या या कार्याला खूप मनपूर्वक आमच्या शुभेच्छा आहे आल्या रसिक हो, म्हणजे प्रेक्षक खुर्चीवरच बसले नव्हते इतका हाऊसफुल होता की ताई सांगतायत त्याप्रमाणे भारतीय बैठक घातली गेली तर किती प्रचंड असा उत्साह आणि आनंददायी वातावरण नाट्य महोत्सवाच्या निमित्तानं ना, या ठिकाणी जाणवत आहे रेल मिळाली असेल ना आपको पता है आंगन में एक बरगद का पेड हुआ था <laughs> त्याच्या सावलीत भर दुपारी आम्ही किती खेळ मांडले असतील का मन भरून मागे वळून पाहताही नाही आलो आणि आता पुढे फक्त अंधार दिसतोय रवी किरण मंडळ गेली चाळीस वर्ष बाल नाटकांसाठी कार्य करत आहे आणि नाट्य परिषदेने त्यांची दखल घेतली आणि आपल्याला पुरस्कार ही यावेळी आला कस वाटत छान वाटत जेव्हा पार्लमॅट्य स्पर्धेला संस्थेकडून त्यांनी आम्हाला असं सांगितलं की शाळेतून जेव्हा बालनाट्य स्पर्धा नंतर शाळांमधली मुलं ज्यांना शाळेतून नाही समजा तर तुम्ही शाळा आणि संस्था शा लोकांना घेऊन खूप ती बालनाट्य स्पर्धा सुरू केली आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली आम्ही

गलती होत चालली आहे आमचं असं आहे मानस आहे की आम्ही त्या त्या ठिकाणी जाऊन तिथल्या शाळांना घेऊन ही स्पर्धा ऑर्गनाईज करायची का कारण प्रतिसाद एवढा असतो की आम्हाला काही संस्थाना आणि शाळांना येऊ नका की बाबा तुम्हाला आम्ही नाही प्रवेश देऊ शकतो इथपर्यंत आम्हाला खूप जड होत सांगणे आणि मुलांचा निर्बोड होऊ नये पण शेतीकल्च्या पण आम्ही होतो दोन दिवसाचे चार गोष्टी आणि महाराष्ट्रातील असंख्य साधारण शहरांना याला स्पर्धेमध्ये सखामी चढून नेता आम्हाला त्याचा खूप आनंद आहे गेली अडतीस वर्ष

मी बिगडोली नावाचे बालनाट्य करतो आणि त्यांना बालनाट्याच्या दिग्दर्शनाबद्दल पाहिजे हे असंख्य लोक या रवी किरणच्या बालनाट्य स्पर्धेच्या मंडवा घालून आम्हाला आनंद आहे आणि आम्ही ही स्पर्धा आम्ही त्याच्यात पडणार नाही उत्तरोत्तर वाढत जाईल आणि थीम कसं शाळा आणि संस्थान संपूर्ण महाराष्ट्रातून आम्हाला या उत्तरांचा भाग कसा करता याबद्दल आम्ही जे प्लॅनिंग चालू झालेलं आहे कारण दरवर्षी स्पर्धा डिसेंबर असते हे साधारणतः एप्रिल मे पासून आमचं सगळं हे प्लॅनिंग सुरू होत आम्ही सगळं यात समोर घेतो वेगवेगळ्या मला सांगायला आवडेल की ह्या बालेनाथचा जर निधन त्यावेळी देवीपराभावरकर गंगणाकर नाटी रत्नाकर मटकरी यांनी काही दृश्यही वेगळा वेगळ्या तरी ती स्मर्धा म्हणून आम्ही तो प्रयत्न केलेला तरी त्यांनी विषय दिले त्या विषयावर बालनाट्य स्पर्धा करायची असंही काय आणि त्याला खूप प्रतिसाद मिळत होता पण एक नाराजी सुरू पण होता की शाळेत शिकवायचं आणि मग उरलेल्या वेळेत वे स्क्रिप्ट लिहायची आणि मग सादर करायची त्यामुळे त्यांना शिक्षकांना ते थोडं जड जात आम्ही विचार केला की हा भाग जेव्हा आपण बाजूला ठेवला फक्त एवढंच आहे की शालेय जीवनाची निगडीत केला नाही आणि मुलांच्या जीवनाशी निगडीत असलेला विषय असे विषयच या स्पर्धेमध्ये व्हावे की जेणेकरून मुलांच्या कलागुणांना वाव घेऊ आणि नुसतं कलाकार नाही पण एक चांगला प्रेक्षक एवढंच महत्व हाही आमचा त्या मागचा उद्देश आहे आणि ही स्पर्धा उसरत तर वाढत जाईल आणि आम्हाला आनंद आहे की अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेने तिच्या या उपक्रमाची दखल आणि आम्हाला यावर तिचा पुरस्कार जाहीर झालाय त्याबद्दल सांस्कृतिक मंत्री, महाराष्ट्र राज्य आदरणीय अॅडव्होकेट आशिषजी शेलार यांनी आवर्जून आपली उपस्थिती या नाट्य महोत्सवात लावली अखिल भारतीय नाट्य परिषद शताब्दी महोत्सव वर्ष साजरं करते त्या विभागीय कार्यक्रमाचा समारोपाचा आजचा कार्यक्रम त्या कार्यक्रमाला मी आमचे विभागाचे सचिव सन्माननीय खारगेसाहेब आणि आमचे अन्य अधिकारी आम्ही आज आलो स्वाभाविक आहे यावेळेला महोत्सव शताब्दीचा असल्यामुळे त्यात परिसंवाद चर्चा आदानप्रदान एकमेकाच्या नाटकांची रचना संहिता मांडणी तंत्रज्ञान हे समजून घेणं याचाही प्रयोग आणि त्यामध्ये अन्य भाषिक मराठी तर आहेच पण अन्य भाषिक काही नाटकांचे सुद्धा ह्या ठिकाणी प्रयोग झाले मला वाटतं या पद्धतीचे चर्चा परिसंवाद कार्यक्रम एकांकिका यातना ही जी शंभर वर्षाची चळवळ आहे ती प्रगल्भ होईल त्यातनं अजून पुढचा प्रवास हा सुखकर होईल अशा पद्धतीची रचना केली त्याचा मला आनंद आहे आणि बरोबरीने मान्य मोदीजी दरवेळी म्हणतात त्या पद्धतीने एक भारत श्रेष्ठ भारत एकाच वेळेला अन्य भाषिक नाटकंसुद्धा एकत्र येऊन आदानप्रदान करणं हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी सुखानुभव देणार आहे खऱ्या अर्थाने विष्णुदास भावे यांनी रचून जे समोर ठेवली ती पहिली रचना रचनाही खरंच आहे विष्णुदास भावेजींचं योगदान अतुलनीय आहे पण लोककलांमध्ये लोकवाङ्मयामध्ये लोक, लोक, लोक नाट्य आणि नाटकाचे प्रकार या रचनेमधले नसतील पण वेगवेगळे त्याआधी होते का याबद्दल मोठी चर्चा आहे त्याबद्दल लोकं काही ना काही सांगत आहेत त्याबद्दल काही लेख येत आहेत है। आणि जर हे सगळं खरं असेल या जर चर्चा खऱ्या असतील तर त्याचं संशोधन झालं पाहिजे त्याच्या मुळापर्यंत जायला पाहिजे आणि म्हणून माझी विनंती राहिली आहे की अखिल भारतीय नाट्य परिषदेनेच याची जबाबदारी घ्यावी आणि या अगोदर नाट्य नाटक किंवा तसे रचना काय होत्या याच संशोधन करून ते जगासमोर आपण मांडावं त्यासाठी विशेषज्ञांची समिती करावी त्याचा मी सर्वप्रथम अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी एक वेगळ्या आगळ्या वेगळ्या रीतीने हा शंभरावा जो महोत्सव जो आहे शंभर वर्ष पूर्ण झाले या परिषदेच्या महोत्सवाला एक वेगळ्या पद्धतीने त्यांनी साजरा केला दरवर्षी आपण काय करतो की शासन त्यांना काही निधी आणि तीन दिवसाचा हा महोत्सव तीन दिवसामध्ये काही नाटकं का दाखवली जातात काही परिसंवाद होतो आणि कार्यक्रम तीन दिवसाचा संपतो पण मी सर्व पदाधिकाऱ्यांचा मनापासून अभिनंदन करतो त्यांनी असं ठरवलं की हा शंभरावा जो महोत्सव आपण साजरा करत आहोत हा तीन दिवसापुरता मर्यादित न करता हा वर्षभर चालला पाहिजे आणि आपण महाराष्ट्रातल्या कान्या कोपऱ्यात आपण पोहोचलं पाहिजे आणि नाटक हा काय प्रकार आहे नाटकाची ताकद काय आहे नाटकामध्ये नवोदित कलाकार जे येऊ इच्छितात त्यांना नाट्य नाटकाच्या बाबतीमध्ये विविध जी अंग आहे ती माहिती व्हावी लोकांना रसिकांना देखील नाट्य रसिक ग्रहण कसं करावं नाटक कसं पाहावं कसं त्याचा अनालिसिस करावं कसा त्याचा करा करा आनंद घ्यावा आणि राज्यामध्ये नाटकाची जी खूप जुनी परंपरा आहे दोनशे वर्षाहून अधिक परंपरा असणार महाराष्ट्र हे असं भाग्यशाली असं हे राज्य आहे तरी नाट नाटकाची परंपरा अव्याहतपणे महाराष्ट्रामध्ये यापुढे देखील सुरू राहावी यासाठी खूप चांगला उपक्रम नाट्य परिषदेनं केलेला आहे मी सर्व पदाधिकाऱ्यांचं सर्वप्रथम मनापासून मी अभिनंदन करतो आणि निश्चितच याचा फायदा राज्याला होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो मराठी हिंदी इंग्रजी तमिळ कोकणी बंगाली या वेगवेगळ्या भाषांमधली नाटकं या नाट्य महोत्सवात सादर करण्यात आली सगळ्या प्रेक्षकांनी या नाटकांचा मनमुराद असा आनंद लुटला It's a call. Excellent, Benchers. You are a genius, sorry. great on this matter. A great on We have made it a lost habit. much हा महोत्सव मुंबई अण्णभाऊ साठे सभागृहात इथल्या नाट्यगृहात संपन्न झाला दिमागदार या सोहळ्याला अनेक मान्यवरांनी आपली हजेरी घुसवली होती प्रेक्षकांचा जल्लोष आनंद हा बघण्यासारखा होता <गणाग> <गणाग>